नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या चोवीस मेच्या एपिसोडमध्ये आपल्यासमोर खूप मोठा जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. कारण आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, इकडे आपली जी काही कावेरी ही चिकूला घेऊन जेव्हा ह्या माच्या घरात आलेली असते, म्हणजे उदयच्या घरात आलेली असते, तेव्हा या सुलक्षणाने कावेरीला खूप मोठी एक अट घातलेली असते. तू जर गणपतीच्या पाठीमागच्या तलावामधून एक कमळ जे आहे ते घरी घेऊन यायचं आहे, ही जर अट तिने मान्य केली तर मी तिला घरात एंट्री देईल, असं ह्या आपल्या सुलक्षणाने यशला सांगितलेलं असतं. आणि यशसुद्धा मित्रांनो ह्या सुलक्षणाला खूप काही रिक्वेस्ट करू लागतो की अगं आई, तू त्या मुलीला घरात घे, कारण आता तर आपल्याला उदय सोडून गेलेला आहे. मग तो जो काही उदयचा मुलगा चिकू आहे, मग त्या मग त्या मुलाची काळजी घेण्यासाठीच ती आपल्या घरी आली आहे ना, मग तू तिला असं बाहेर का ठेवतेस आई तू, असं यश आपल्या आईची खूप समजूत काढत असतो. दुसरीकडे बाबांना पण वाटत असतं की कावेरीला घरामध्ये घ्यावं. बाबांची तब्येतसुद्धा अचानक खूप पणे बिघडलेली असते, कारण उदय जो सोडून गेलेला असतो हे बाबांनासुद्धा सहन झालेलं नसतं. त्यामुळे बाबांनी खूप टेन्शन घेतलेलं असतं. आज आपल्या घरातील एवढा मोठा कर्तबगार मुलगा जो आहे तो जर आपल्याला सोडून गेला आहे, त्याचं दुःख बाबांना झालेलं असतं. दुसरीकडे सुलक्षणा काही ऐकायला तयार नसते. सुलक्षणासुद्धा खूप रडत असते. तिलासुद्धा आपला मुलगा गेल्याचं दुःख झालेलं असतं. आत्तापर्यंत उदयने आपल्या बरोबर काय काय क्षण घालवले आहे हे सुद्धा सर्व या आपल्या सुलक्षणाला आठवत असतं. आणि खरोखर मित्रांनो, हा उदय जो काही आपल्या प्रेमामुळे घर सोडून गेलेला असतो आणि त्याचा जो काही जबरदस्त ॲक्सिडेंट झालेला असतो, ह्या ॲक्सिडेंटमध्ये काऊ आणि उदय हे दोघेही दरीमध्ये पडलेले असतात. बिचारी फक्त कावेरी आणि चिकू सुखरूप इकडे घरी आलेले असतात. परंतु आता जेव्हा ही सुलक्षणा या यशला बोलते की तिने जर कमळ तलावामधून आणलं तर मी त्या मुलीला नक्कीच घरात घेईल, अशी अट जेव्हा सुलक्षणाने घातलेली असते तेव्हा आपला यश जो असतो तो आईला बोलतो की आई, अगं इतकी मोठी कठीण परीक्षा तू त्या मुलीला करण्यासाठी सांगणार का? तेव्हा मात्र ही सुलक्षणा बोलते की हो, शेवटी आता परमेश्वराच्याच मनात काय आहे ते होईल, असं पण ही सुलक्षणा यशला बोलते. आणि या बाबांनी सुद्धा यशकडून वचन घेतलेलं असतं की काही कर, परंतु तू आईला तयार कर, तिला त्या मुलीला घरात घेण्यासाठी तयार करून त्या मुलीला घरात घे, असं या बाबांनी आपल्या यशकडून वचन घेतलेलं असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जेव्हा यश या कावेरीला आणण्यासाठी इकडे तलावाच्या तिथे जवळ आलेला असतो आणि कावेरी ही आता या तलावामध्ये अगदी कठीण परिस्थितीमध्ये पायामध्ये काटे घुसलेले असताना सुद्धा ते काटे बाजूला काढून इकडे ही कावेरी आता चिकूसाठी या तलावाच्या तिथे कमळ आणण्यासाठी पोहोचलेली असते.
तिला चक्कर येत असते, पायामध्ये चप्पल नसल्यामुळे तिला खूप त्रास होत असतो. तरी पण अगदी उन्हाचे चटके सहन करत ही कावेरी एका बहिणीला जे काही वचन दिलेलं असतं की मी मुलाची चिकूची आई म्हणून त्याचा सांभाळ करीन, ते पूर्ण करण्यासाठी आज कावेरी ह्या तलावामध्ये कमळ आणण्यासाठी गेलेली असते. आणि जेव्हा आता ही कावेरी ते कमळ घेऊन जात असताना तेव्हा या यशला पूर्णपणे माहीत झालेलं असतं की कावेरी ही तलावाच्या तिथे कमळ आणण्यासाठी गेलेली आहे. कारण इकडे निशा जी असते, निशाने यशला सांगितलेलं असतं. विद्या आणि निशा खूप चांगल्या असतात. त्या दोघी देवाकडे प्रार्थना करत असतात की खरोखर कावेरीला या खूप मोठ्या संकटातून वाचव आणि तिला सुखरूप ते कमळ घेऊन घरी येऊन दे, अशी प्रार्थना विद्या आणि या निशा दोघी देवी मातेला करत असतात. तेव्हा हे सर्व बोलणं यशने ऐकलेलं असतं आणि यश आता इकडे कावेरीच्या मदतीला तलावाच्या ठिकाणी धावून आलेला असतो. अगदी कठीण परिस्थितीमध्ये चक्कर येत असताना सुद्धा कावेरीने ते कमळ जे आहे ते या तलावामध्ये आपल्या हातामध्ये घेतलेलं असतं आणि ते कमळ हातामध्ये घेऊन आता कावेरी तिथून बाहेर पडणार तेवढ्यात यश तिथे जातो. यश तिला आपल्या हातामध्ये उचलून घेतो आणि तिला इकडे तलावाच्या बाहेर घेऊन येतो. परंतु कावेरी डोळे उघडायला मात्र तयार नसते, कारण ती बेशुद्ध झालेली असते. तरी पण अगदी हा यश जो आहे तो आपल्या हातामध्ये ह्या कावेरीला उचलून घेतो आणि गाडीमध्ये आणून झोपवतो आणि तिला अक्षरशः इकडे घरी घेऊन येतो. दुसरीकडे आता हे बाबा जे असतात ते थोडेसे बरे झालेले असतात. ते आता इकडे ह्या सुलक्षणाला खूप काही या मुलीला घरामध्ये घेण्यासाठी रिक्वेस्ट करू लागतात. परंतु सुलक्षणासुद्धा बोलते की मी त्या मुलीला जी काही अट घातलेली आहे ती आता कशा प्रकारे ती पूर्ण करेल किंवा नाही करेल हे परमेश्वरच बघेल, असं या सुलक्षणाने बाबांना सांगितलेलं असतं. आणि आता इकडे सुलक्षणा जेव्हा ह्या कावेरीला घरामध्ये घेणार असते हे काही काकूला देखवत नसतं. काकू आणि ही यमुना ह्या दोघी एकाच बाजूच्या असतात. त्या दोघी खूप काही सुलक्षणाचे जे कान भरू लागतात. परंतु आता एक परमेश्वरच ह्या यशला आणि ह्या आपल्या कावेरीला इकडे एकत्र पुन्हा नियती आणणार असते. कारण आता जेव्हा यश या कावेरीला घेऊन घरी आलेला असतो तेव्हा कावेरीच्या हातामध्ये ते कमळ असतं. इकडे आता बाबा ह्या आपल्या सुलक्षणाला सांगतात की सुलक्षणा, त्या मुलीचं औक्षण कर, मानाने तिला घरात घे. आणि सुलक्षणा आता औक्षण करण्याचं ताट आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या ह्या कावेरीचं औक्षण करून तिला मानाने घरात घेते. आणि तेवढ्यात मित्रांनो नियतीच्या मनात काय आहे हे नियतीलाच माहीत आहे. कारण ज्यावेळेस ही आपली कावेरी घरामध्ये गृहप्रवेश करत असते तेव्हा कावेरीच्या साडीचा जो काही पदर आहे तो आपल्या यशच्या हातामध्ये जे काही घड्याळ असतं त्या घड्याळामध्ये गुंततो आणि दोघे अगदी अगदी जवळ आलेले असतात. आणि यश आता हे सर्व बघत असतो. यश लगेच कावेरीकडे बघतो, कावेरीसुद्धा यशकडे बघते आणि दोघेही अगदी संगच घरामध्ये गृहप्रवेश करत असतात. नियती आता ह्या दोघांना नवरा बायकोच्या या नात्यामध्ये एकत्र आणणार असते. कारण आता मित्रांनो येणाऱ्या भागामध्ये तर लवकर आपल्याला असं दिसून येतं की आता चिकूच्या काळजीपोटी ही आपल्या कावेरीला या सुलक्षणाने घरात घेतलेलं असतं. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे पोलीस इन्स्पेक्टरसुद्धा या आपल्या आईंच्या घरी आलेले असतात आणि आम्हाला फक्त उदय सरांची गाडी आणि जे काही बॅगा मिळालेल्या आहेत हे सर्व आता उदयचे कपडे ज्या बॅगमध्ये असतात ते सर्व दाखवत असतात. तेव्हा उदयची आई म्हणजे सुलक्षणा ज्या उदयच्या शर्टची एक आठवण असते ती हातामध्ये घेऊन खूप रडू लागते. तेवढ्यात आता पोलीस इन्स्पेक्टर तेथून जातात. तर बाबा बोलतात की हे बघा, उदय जिवंत असल्याचे काहीतरी आपल्याला संकेत मिळाले आहेत, मग तुम्ही एक काम करा, आपल्या ह्या सुनबाईंची ओटी भरा. आता बाबांना माहीत नसतं की नेमकं उदयचं प्रेम ह्या ह्याच मुलीवर आहे किंवा नाही. ही आता काऊची बहीण असते, कारण उदयचं ज्या मुलीवर प्रेम असतं ती काऊ ॲक्सिडेंटमध्ये गेलेली असते आणि ही आपल्या काऊची बहीण कावेरी असते. परंतु आता इकडे बाबांना तसं काही माहीत नसतं. बाबा सुलक्षणाला या आपल्या कावेरीची ओटीभरण करण्यासाठी सांगतात आणि कावेरी ही समोर पाटावरती बसते. आता ओटीभरण करण्यासाठी जे काही मंगळसूत्र, साडी आणि आपलं जे काही सौभाग्याचं साहित्य असतं हे सर्व एका ताटामध्ये घेतलं जातं. हे सर्व काही या काकू ज्या असतात ह्या काकूंना देखवत नसतं. काकू बोलतात की नाही नाही, आता काही ह्या मुलीची ओटीभरण करायचं की काय? तेवढ्यात सुलक्षणा बोलते की नाही नाही, ओटीभरण नाही करायचं तर हिची आपल्याला पाठवणी करायची, असं सुलक्षणा ही आता या काकूंना बोलत असते. समोर कावेरी पाटावरती बसलेली असते, आपला चिकू पण तिच्या मांडीवर असतो आणि इकडे विद्या, घरातील निशा, यमुना सर्वजण जवळच असतात, संदीप पण असतो आणि तेवढ्यामध्ये आता इकडे यश जो आहे यश आपला साईडला उभा असतो. आता इकडे जे काही औक्षण करण्याचं ताट असतं ते ताट आता ह्या आपल्या सुलक्षणाच्या हातात असतं आणि इकडे जेव्हा आता या विद्याचा जो काही धक्का ह्या ताटाला लागतो आणि ते ताट उडून पडणार, तेवढ्यामध्ये जे ताट जे सौभाग्याच्या साहित्याचं असतं ते आपला यश जातो आणि हातामध्ये घेतो. जी साडी आणि सर्व ते दागिने असतात ते सुद्धा हातात घेतो. तेवढ्यात आता यशच्या हातात जे काही मंगळसूत्र असतं ते डायरेक्टली आपल्या कावेरीच्याच गळ्यात जाऊन पडतं आणि जेव्हा आता हे यशच्या हातून ते मंगळसूत्र कावेरीची कावेरीच्या गळ्यात पडतं तेव्हा मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. बघा मित्रांनो, एक नियती कशा प्रकारे या दोघांना एकत्र आणते ते. मित्रांनो, आता जेव्हा हे सर्व काही घडून आलेलं असतं हा एक देवी मातेने दाखवलेला संकेत असतो आणि या यशच्या हातून जे काही कावेरीच्या गळ्यात मंगळसूत्र पडणार असतं हा आता एक दोघांच्या लग्नाचा संकेत आहे हे दिसून आलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.